नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
घटना नाहीये, पण ज्यावेळेस मी ही घटना बघण्यासाठी त्यांच्या कुटुंबियाकडे गेलो, त्यांच्या सर्व सदस्यांशी बोललो, त्यांच्या गावकऱ्यांशी बोललो, परिसरातली बोललो, घटनाक्रम सगळी समजून घेतल्यानंतर एवढं लक्षात आलं, हे फोटो नंतर व्हायरल झाले. पहिल्यांदा जेव्हा गावकऱ्यांनी मला दाखवलं तेव्हा माझं टाळकं सरकलं. अशा प्रकारची घटना मला असं वाटतं महाराष्ट्रातली कधी झाली नसेल. आणि हा एका जातीचा विषय नाही मित्रांनो, तुम्ही बारकाईने जर बघितलं तर ते गावातला एक बौद्ध समाजाचा माणूस त्याच्यासोबत त्या विंडमिलच्या प्रकारावरून हे सगळं कांड जे घडलेलं आहे, तो त्या बौद्ध समाजाच्या माणसाला दादागिरी करायला काही लोक तिथं आले होते आणि ती दादागिरी रोखण्यासाठी तो बौद्ध समाजाच्या लोकांच्या तिथं त्या दोघांमध्ये वाद चालू झाले आणि वाद चालू झाल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी मराठा समाजाचा संतोष अण्णा देशमुख हे त्याला वाचवायसाठी गेले. मी मुद्दाम ही गोष्ट काय सांगतो, ह्याच्यामध्ये जातीचे समीकरण कसे आहेत बघा. आणि पहिल्यांदा नाव अधिवेशनात घेतो तो ओबीसी समाजाचा. विटेकर साहेब, तुम्ही बोलताना ऐकत होते मी. सभागृहामध्ये पहिल्यांदा ही गोष्ट झाली की एका विषयामध्ये सर्व सत्याच्या लोकांनी तिथं बोलले. आमचे धसांना तुम्ही 5 मिनिटं जर तिथं बोलले असते तर त्या सभागृह रडलं असतं. पण ह्या सुद्धा व्यासपीठावरती आज सर्वच पक्षाचे लोक आहेत, सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत आणि फक्त न्याय घेण्यासाठी मागतात. विटेकर साहेब, जो कुणी आहे तो नाही, तो वाल्मिक कराडच आहे. मी आधीपासून जी मागणी करतोय की 6, 9 आणि 11 हे 3 दिवस, 2 मिनिटं बोलून द्या मला, 6, 9 आणि 11 या 3 दिवसाचं जर रेकॉर्ड काढलं, मला चांगलं माहिती, धसांना मी रोज बोलतो आणि अण्णा, हो अण्णा, तर तपासामध्ये सुद्धा काय चालू आहे काय नाही ह्यांचे CDR पासून मी काय म्हणतो, फक्त हे वाल्मिक अण्णाच नाही, लई जण येणार ते CDR वरती तुम्हाला सांगतो मी. आणि CDR वर आल्यानंतर अण्णा, पण मला एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला आधी सांगायची, मी भाषण जास्त करणार नाही. मला जेवढं माझ्या काही काही कानावरती आलंय, हे ज्या पद्धतीने हे अटक झाले, हे फिल्मी स्टाईलने अटक झाले, हे परळी पॅटर्न दिसतंय का? हे परळी पॅटर्न आपल्याला बंद करायचं, तुम्हाला सांगतो मी. म्हणजे जेव्हा सभागृहामध्ये हा मुद्दा आला, सर्व पक्षाचे आमदार तळमळीने बोलत होते, सरकारी पक्षाच्या प्रमुखांनी सगळ्यांनी ह्याच्यात दखल घेतली, तरी सुद्धा मी हा पहिला गुन्हा बघतोय.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.